माझे नाव ओमसिद्धार्थ कामत. माझ्या शाळेचे नाव धावले विद्यालय. मी आज तुम्हाला चंद्रयान झा झा- सांगणार आहे. चंद्रयानबद्दल चार माहिती सांगणार आहे, चार ओळी माहिती सांगणार आहे. चंद्रयान चौदा सात दोन हजार तेवीस रोजी जाणार आहे. चंद्रयानचं वेळ दोन वाजून चौतीस मिनिटांनी हे उड्डाण करणार आहे. ह्याचा हा भाग समुद्रात पडणार आणि ह्याच्यातला भाग सेफ सॉफ्ट लँडिंग करणार. ते त्यातले मॉडेल मोटरमध्ये एक गाडी ठेवलेली असते, ती सुद्धा माचीसच्या काडीसारखी दिसते. ते आपल्याला अंदाजे माचीसच्या काडीसारखी दिसते, पण ती एका फोर व्हीलर एवढी असते आणि हे आम शाळेपेक्षा मोठं असतं. हे ह्याचं कंपनीचे नाव आहे इस्रो आणि ह्याचे खर्च आहे सहाशे पंधरा कोटी रुपये. धन्यवाद.